नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी बनवणार आहे माझ्या भाच्याच्या लग्नासाठी बुत्ती बनवणार आहे. तर याला बुत्ती म्हणतात, शिदोरी म्हणतात. आणि हे तर मग असे तुम्ही करू शकताय बघा. हे असे चिरोटे हे एकदम साधे आणि सोप्या पद्धतीने केलेले आहे. बघा किती लेअर पण आलेले आहे बघा. माझ्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज मी बनवणार आहे बघा माझ्या भाच्याच्या लग्नासाठी चिरोटे बनवणार आहे. तर इथं मी बघा साहित्य घेतलेलं आहे. 1.5 किलो मैदा घेतलेला आहे, 1 किलो साखर घेतलेले आहे. स्वीट साटा लावण्यासाठी स्वीटकॉर्न पीठ ह्या चमच्याने 2 चमचे घेतलेला आहे. इथं मी तूप घेतलेलं आहे लागेल तसं, म्हणजे 3 चमचे हे तूप घेतलेलं आहे या चमच्याने. मीठ घेतले चवीनुसार, थोडंसं मीठ टाकायचं कारण गोड आहे चिरोटे म्हणून. आणि इथं 2 पळ्या तेल घेतलेलं आहे. आता हे तेल मी गरम करून घेणार आहे आणि मैदा चाळून घेणार आहे. इथे बघा आपण आता मैदा चाळून घेऊया आपण थोडं थोडं हे करून. काय घाण वगैरे असेल तर याच्यातलं निघून जाईल म्हणून मी सोजीची चाळण घेतलेलं आहे. मग याच्यामध्ये काही नाही पण तरी पण आपण चाळून घ्यायचं आहे. असंच आता आपण पीठ सगळं चाळून घेऊया. इथं बघा माझं तेल गरम झालेलं आहे, आपण ह्याच्यावर घालायचं आहे. कडकडीत तेल असं गरम करून 2 चमचे मी घातलेलं आहे. आता याला आपण मिक्स करून घेऊया. तर हे सगळ्या पिठाला आपण मिक्स करून घेऊया, चांगलं चोळून घेऊया याला. इथे बघा मी चांगलं पीठ तेल असं चोळून घेतलेलं आहे पिठाला. आपण आता याच्यात चवीनुसार मीठ घालूया आणि याला मिक्स करून घेऊया. मीठ थोडंसंच घालायचं आहे, जास्त नाही घालायचं कारण गोडाचा पदार्थ आहे, त्यामुळं याला मिक्स आपण केलेला आहे. आपण आता पीठ मळून घेऊया, थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे बघा. हे बघा आता माझं पीठ मळून झालेलं आहे बघा चिरोट्याचं. आता मी याला 5-10 मिनटं आता मरू देणार आहे आणि नंतर लाटून घेणार आहे. आपलं पीठ भिजते तोपर्यंत आपण साठा करून घेऊया. इथं बघा तूप वितळून घ्यायचं नाही, असंच घट्टसर घ्यायचं तूप. मी 3 वाट्या मैदा घेतलेला आहे, याला मी आता 2 वाटे हे 2 चमचे तूप टाकणार आहे आणि याला आता आपण फेटून घ्यायचं. लागलं तर अजून थोडंसं कमी पडेल, थोडंसं टाकणार आहे. आता याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया. इथं बघा मला ते 2 चमचे तूप पुरले नाही तर मी अजून 1 चमचा टाकलेला आहे आणि याला आता मिक्स करणार आहे चांगलं. हे बघा इथं माझं साट्याला लावायला स्वीटकॉर्नाचं पीठ आणि तूप हे मिक्स करून घेतलेलं आहे. साठा करण्यासाठी मी हातानंच असं फेटून घेतलेलं आहे, चमच्यानं पटपट होत नाही बघा, असं एकदम फ्लफी झालं पाहिजे लोण्यासारखं. तर इथं माझं साठा लावण्यासाठी पण तयार झालेलं आहे.
इथे बघा आपलं 15-20 मिनटं पीठ भिजलेलं आहे चांगलं. आता याला आपण मर्दून घेऊया असंच एकजीव करायचा आहे याला. आणि आता आपण लाटून घेऊया छोटे छोटे गोळे करून. हे बघा असे छोटे छोटे गोळे करून मी आता लाटून घेणार आहे. तुम्हाला तेलावर लाटायचं असलं तर हे तेलावर तसेच लाटा, नाहीतर तुम्हाला पीठ लावायचं तर पीठ पण लावू शकताय तुम्ही. मी इथं पीठ नाही लावणार, असंच लाटून घेणार आहे. पातळ असं चपातीसारखं लाटून घ्यायचं आपल्याला. इथं बघा मी असं पातळ असं लाटून घेतलेलं आहे बघा, चपातीसारखं असं लाटलेलं आहे पातळ. आपण आता दुसरा पण गोळा असंच लाटून घेऊया. हे बघा इथे मी ताटात असं काढून घेतलेलं आहे. इथं मी दुसरा पण गोळा असंच लाटून घेणार आहे. इथं बघा मी 3 लेअर करणार आहे, तर 3 माझ्या ह्या झालेल्या आहेत लाटून चपात्या बघा, 2 आणि हे 1 3. तर आता याला आपण साठा लावून घेऊया. एकदम जास्त पण लावायचं नाही आणि एकदम कमी पण लावायचं नाही, मीडियम असेल पूर्ण असं सगळीकडे लावायचं आहे. हे बघा इथं पहिल्या लेअरला मी असं पूर्ण असं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आपण आता दुसरी चपाती याला लावून घ्यायची आहे. आपण आता याला पण असं तसंच लावून घ्यायचं आहे आपण आता. इथं आपला दुसरा पण बघा साठा लावून झालेला आहे. आता आपण तिसरा लेअर लावून घेऊया. छोटी बारीक झाली एखादी तरी पण असं हे करून थोडीशी बरोबरच केलेलं आहे, पण आपण लावताना कमी जास्त होऊ शकते, तर आपण असं बरोबर लावून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आणि याला पण आपण लावून घेऊया आता. इथे बघा मी तिन्ही पण असे साठे लावून झालेले आहेत. तर आता आपण याला रोल करून घेऊया. अगदी टाईट रोल करायचा आहे. हे बघा इथं रोल केलेला आहे. आपण हाताच्या साहाय्याने बघा असं एकसारखा करून घ्यायचा आहे. हे बघा इथं मी एकसारखा करून घेतलेला आहे. आपण आता कट करून घेऊया. कटरनं कट करायचं आहे, तुम्हाला चाकूनं पण करू शकता. मी आता कटरनं करणार आहे.
इथे बघा आता मी कट करणार आहे, पुढचं आणि मागचं एकीकडे ठेवायचं काढून, कारण शेप येत नाही. तर आपल्याला एक एक बोटाच्या अंतराने कट करून घ्यायचं आहे. बघा बघा किती लेअर असे सुटलेले आहेत. तर असं आपण कट करून घेऊया. इथे बघा माझं सगळं कट करून झालेलं आहे. मी आता तुम्हाला लाटून दाखवते. आपण लाटून घ्यायचं आहे, असंच नाही करणार मी, थोडंसं लाटून घ्यायचं आहे, त्यामुळं कुरकुरीत असं लागतात. हे बघा मी अशीच ठेवायची बारी आणि नुसतं असं हे करून घ्यायचं, थोडंसं लाटून घ्यायचं. हे बघा असं लाटून घ्यायचं आहे. असंच आता मी दुसरं पण तुम्हाला लाटून दाखवते बघा. हे बघा असंच आता मी सगळं लाटून घेणार आहे. इथं बघा मी आता सगळं लाटून घेतलेले आहेत. आता मी तळून घेणार आहे. इथं आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण आता chirote सोडून घ्यायचे आहे. बारीकच गॅसवरती आपल्याला तळायचे आहेत. बघा मी पाटी याच्यासाठी ठेवलेले आहे की भरपूर असं पटपट तळून निघतात, म्हणून मी असं पाटीच ठेवले. तुम्हाला मोठी कढई पाहिजे तर कढई पण ठेवू शकताय. हे बघा इथं माझं तळून झालेलं आहे. बघा किती छान कलर एकदम मस्त आलेला आहे. यात आपलं तळून झालेलं आहे, तर आपण आता काढून घेऊया. तेल चांगलं नितळून घ्यायचं आहे एकदम, त्या लेयर्समध्ये जाऊन बसते ना तेल, त्यामुळे असं झाडून घ्यायचं चांगलं. इथे बघा माझे chirote करून झालेले आहेत. बघा मी असे लाटून केलेले आहेत. कोणी कोणी असे लाटत नाही, असेच कट करून तळून घेतात. तर मी असे लाटलेले आहेत. लाटल्यामुळे आपल्याला एकदम कुरकुरीत असे लागतात, एकदम खारीसारखे, म्हणून मी असे लाटून केलेले आहेत. आता माझे हे तळून सगळे झालेले आहे. आता मी याला पाक करणार आहे. बघा मी आता पाक करून घेणार आहे. तर पाकासाठी मी 1 ग्लास पाणी घालणार आहे आणि इथं मी 1 किलोला थोडीशी साखर घेतलेली आहे वरती. तर आता याचा आपण पाक करून घ्यायचा आहे, कडक करायचा आहे थोडासा पाक. इथे बघा मी गॅस आता बंद केलेला आहे. आपला पाक बघा आलेला आहे. हे बघा बघू शकता एकदम तार धरलेले आहे. आणि हे बघा हे बघा अशा प्रकारे असा पाक म्हणजे आपल्याला आला पाहिजे. हे बघा तार अशी धरली पाहिजे. तर आपण आता याच्यावरती टाकून घेऊया आपण.
हे बघा, आपण आता याच्यावरती टाकू, आपण चिरोट्यावरती पाक झालेला याच्यावरती टाकून घेऊया आपण. आपण असं वरनं टाकलं ना जास्त पण गोड चिरोटे लागत नाहीत, म्हणून मी असं वरूनच टाकते. असं असं पसरून टाकायचं सगळ्यावरती आणि याला खालीवर असं बघा असं करून घ्यायचं खालीवरती. इथे बघा सगळं आता चिरोट्यातनी पाक असा मुरलेला आहे बघा. आता मग एकदम छान झालेला आहे, कलर पण खूप छान आलेला आहे. आता आपण सर्व करूया. इथे बघा माझे चिरोटे करून झालेले आहेत. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. हे बघा मी आता तुम्हाला तोडून पण दाखवते. बघा एकदम खुसखुशीत झालेले आहे बघा, किती पदार्थ तर किती सुटलेले आहेत बघा. बघा किती कुरकुरीत झालेत बघा. मी आता तुम्हाला खाऊन पण दाखवते बघा. हो आहे कुरकुरीत एकदम खुसखुशीत.